नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आलेलो आहोत आळंदीमध्ये ज्ञानेश्वर माऊली यांचा समाधी सोहळा पाहण्यासाठी. जरच्या वर्षी आमची ही वर्षाची वारी असते बरं का. खूप छान आणि मस्त असा बघण्यासारखा कार्यक्रम असतो. तर तो समाधी सोहळा झाल्यानंतर आम्ही आलेलो आहोत देहूमध्ये. देहूमध्ये म्हणजे संत तुकाराम महाराज यांचा जिथे जन्म झाला, जिथे शिळा मंदिर आहे, जिथे संत तुकाराम महाराज हे वैकुंठाला गेले, जिथे संत तुकाराम महाराजांच्या गाथा ह्या पाण्यात बुडवल्या गेल्या, अशा ठिकाणी मित्रांनो आज आम्ही दर्शनासाठी आलो आहोत. तर हे बघा, हे जे देऊळ दिसतात, हे मंदिर दिसते, ही गर्दी एवढी ह्या संत तुकाराम महाराजांच्या चरण स्पर्श करण्यासाठी, आशीर्वाद घेण्यासाठी ही एवढी गर्दी जमली आहे बरं का. ह्या नदीच्या काठी म्हणजे संत तुकाराम महाराज यांच्या मंदिराच्या जवळच म्हणजे आपलं इंद्रायणी नदी, इंद्रायणी नदी मित्रांनो म्हणजे संत तुकाराम महाराजांच्या जे गाथा होत्या, ज्यांनी संत तुकाराम महाराजांनी जे लिखाण केलेलं होतं ते सर्व लिखाण म्हणजे असं ख्याती आहे की बामणांनी ते त्या त्या नदीत बुडवलं गेलं होतं म्हणून असं आहे. तर ते गाथा एवढी भक्ती, एवढी शक्ती, एवढी संत तुकाराम महाराज श्रेष्ठ होती की त्या पाण्यात बुडवलेल्या गाथा तिथे वर आलेल्या होत्या. तेच हे ठिकाण बरं का मित्रांनो. तर खूप छान आणि मस्त असं बघण्यासारखं आहे. तर आम्ही सर्व आमचे सहकुटुंब, फॅमिली, आमचे भाऊ, आमचे वहिनी, आमची मुलगी, आमची मंडळी, घरचे सर्व सर्वजण आम्ही इथं संत तुकाराम महाराज आणि संत जे बाकीचे बी संत आहेत बघा, ज्ञानेश्वर महाराज असतील, त्यांचे समाधी सोहळा आणि सर्व काही हे जे इथे जे कार्यक्रम चालतात ते पाहण्यासाठी आम्ही दरच्या वर्षी येतो. दरच्या वर्षीप्रमाणे आज देखील आम्ही इथे आलो आहोत. तर बघा, हे मा हे शिळा मंदिर आहे बरं का मित्रांनो. तर इथे तुम्हाला आता गेल्या गेल्या तिथे मंदिरात दिसणार आहे. खूप छान अशी मूर्ती इथे आहे आणि मंदिर देखील बघा, ह्याचं कोरीव काम बघा मित्रांनो. हे मंदिर पूर्ण पाषाणातल्या दगडाचं आहे, बऱ्याच वर्षापूर्वीच आहे. ते कमीत कमी तीनशे, साडेतीनशे, चारशे वर्षापूर्वीच्या पण अगोदरचं मंदिर असावं असं माझा एक अंदाज आहे. खूप छान किती कोरीव काम इथं देखील केलेलं आहे बघा.
हाय मित्रांनो, नमस्कार, जय हरी माऊली. तर आता आम्ही आलेलो आहोत जगद्गुरु संत तुकाराम महाराज मंदिर, शिळा मंदिर. इथे आहे, हे शिळा मंदिर आहे जगद्गुरु तुकाराम महाराजांचे येथे. तर खूप छान मंदिर आहे. तर मंदिरात खूप गर्दी आहे. आज आळंदीची यात्रा असल्यामुळे थोडी इथं गर्दी कमी दिसते, परंतु इथे एवढी गर्दी पडते ना की इथं मग एवढा भक्तांचा महासागर लोटलेला असतो मित्रांनो. तर हेच ते मंदिर आहे बघा, इथं शिळा मंदिर. तुम्हाला तर माहितीच आहे शिळा मंदिर. हे जे पुढं आपल्याला हे गाथा मंदिर बी आहे, गाथा मंदिरला पण आपल्याला जायचं आहे, तिथे देखील आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, कसं वाटलं मंदिर तुम्हाला नक्की बघा, नक्की सांगा.
कॅमेरा भारी पकडला तुम्ही.
चालू करा. अशा प्रकारे मित्रांनो आम्ही मंदिरात आपल्या तुकाराम महाराज यांचे दर्शन घेतलं आणि त्यानंतर मात्र इथं फुगडीचा आनंद घेतला. असं म्हणतात की इथे फुगड्या खेळल्या जातात, आनंद लुटला जातो भक्तांमध्ये. तर तशा प्रकारचा आनंद आम्ही देखील घेतला. आमच्या पूर्ण फॅमिलीने, परिवाराने, हे आमची बहीण आहे, आमच्या मिसेस आहेत, प्रत्येकाने इथं आपला आनंद लुटला फुगड्या खेळून. तर मस्त वाटलं मित्रांनो. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला देखील आवडला असेलच. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. देवाच्या ठिकाणी देवाची दारी उभा क्षण भरी त्याने मुक्तीचारी साधी याला म्हणल्यासारखं खूप छान आणि आनंद वाटला आम्हाला देखील आणि मन प्रसन्न होऊन गेलं मित्रांनो. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा.
खेळा. <laughs>